आज आपण एका क्षणावरती असे उभे आहोत की ज्या क्षणी नवीन वर्षाची सुरुवात होतीये, जुनं वर्ष संपतंय. खूप काही गोष्टी आठवत आहेत मागच्या वर्षीच्या, पण त्याच वेळेस हे लक्षात ठेवलं पाहिजे की वर्तमान, भूत आणि भविष्यकाळ यामधल्या वर्तमान काळावरती आज आपण आहोत. आणि खरं म्हणजे वर्तमानच जगावा. भूतकाळातल्या खूप चांगल्या चांगल्या आठवणी आहेत, त्या आठवणींचा उजाळा एकदा घ्यावा की आज मी माझ्या आयुष्याकडे बघताना मागच्या भूतकाळामध्ये काय काय केलं, काय काय घडलं, काय काय ठरवलं होतं ते पण, आणि कोणत्या गोष्टी ठरवल्या होत्या त्या पूर्ण केल्या, कोणत्या गोष्टी राहिल्या, ज्याला फीडबॅक घेणं असं म्हणतात. आणि भविष्याचा वेध, पुढच्या वर्षभरामध्ये मी काय करणार, मी, मी आणि मी. एक गोष्ट आहे बरं का, छान गोष्ट आहे, गमतीदार आहे. तो असं म्हणतो की परमेश्वरा, मला असं वरदान दे की मी हे सगळं जग बदलून टाकीन. बिचारा अस्वस्थ होता सध्याच्या सगळ्या कलियुग बघितल्यानंतर, सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर. हे सगळं जग बदलण्याची ताकद मला दे, त्याचा संकल्प भविष्याचा. काही दिवस उलटतात, वैतागतो, काय देवा मी एवढं मागितलं काहीच घडत नाहीये, जाऊ दे, शॉर्ट टर्म गोल मागू, माझं गाव बदलण्याची ताकद मला दे, मला अशी बुद्धी दे. परमेश्वराने दिली, पण गाव काही बदललं नाही. पुन्हा तो वैतागून गेला आणि म्हणाला, परमेश्वरा हे काय होत नाहीये, आता माझं घर बदलण्याची ताकद मला दे. दिली परमेश्वराने, तो द्यायलाच बसलाय. आणि पुन्हा काही दिवसानंतर हा डोक्याला हात लावून, बापरे किती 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 कटकटी आहेत या, जाऊ दे परमेश्वरा, मला बदलण्याची ताकद मला दे.
परमेश्वर म्हणला, अरे हे जर आधीच मागितलं असतंस तर जग बदललं असतं. आपल्यात बदल, आपल्याला काय हवंय, आपल्याला काय करायचंय हे खूप महत्वाचं आहे. दुसऱ्यापेक्षा आज हा संकल्प महत्वाचा आहे की नवीन वर्षामध्ये मी काय करणार. हा, मी हे कमवणार, ते कमवणार, पैसा आणखीन कमवणार वगैरे वगैरे, हा विषय बाजूला ठेवूया. पण विचार असतील, आचार असतील, संस्कार असतील, वागणं असेल, बोलणं असेल, यामध्ये मी काय अचीव करेन, मी काय मिळवणार, तत्वता मी काय मिळवणार. हा, यामध्ये असंही असेल की मी ह्या ह्या नवीन गोष्टी जगातल्या चांगल्या बघणार, या या निरनिराळ्या पर्यटन स्थळी जाणार, मी ही पुस्तकं नवीन वाचणार, मी ह्या नवीन विषयांचा अभ्यास करणार, मी माझ्यामध्ये ही कौशल्य आत्मसात करणार, एखादी नवीन कला शिकणार, असा संकल्प नक्की करावा. ते आपलं सेलिब्रेशन आहे. काही कविता खूप काही शिकवून जात असतात. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. मागच्या वर्षामध्ये मी असं किती माणुसकीने वागलो, कुणाकुणाशी वागलो, किती माणसं जोडली. आता मकर संक्रांत येते, तिळगुळ घ्या गोड बोला. संक्रांतीला आपल्याकडे एक प्रथा असते बरं का, खूप छान प्रथा आहे तो आपल्याकडे. अर्थ विसरतो आपण आणि पाळतही नाही, केवळ कृती करतो. वाण देणे. मागच्या वर्षी आमच्या घरामध्ये आम्ही संक्रांतीचं वाण दिलं आमच्या घरातल्या काम करणाऱ्या कष्टकरी व्यक्तींना, आणि एक त्यांच्याशी खूप चांगलं नातं आमचं निर्माण झालं. आपल्याही घरी हे नक्कीच होत असणार आहे, आपणही केलं असणारच आहे. पण ही जी बारीकसारीक गोष्टीमधलं माणुसकी जपणं आहे ना, मदतीचा हात देणं, काहीतरी मदत करणं, ही माणुसकी आपण किती जपली मागच्या वर्षी, आणि आता ही माणुसकी आपल्याला जपण्यासाठी आणखी काय काय करावं लागेल. असं म्हणतात की विचारांमध्ये खूप ताकद असते. सायन्स आहे बरं का याला. व्हायब्रेशन्स, व्हायब्रेशन्स आपल्या शरीरातनं व्हायब्रेशन्स बाहेर पडत असतात आणि सगळ्यात जास्त चांगली पॉवरफुल व्हायब्रेशन्स ही मन, बुद्धी यामधनं बाहेर पडत असतात.
असा संकल्प करता येईल का की मी केवळ चांगलीच व्हायब्रेशन्स माणुसकीची, प्रेमाची माझ्यातनं बाहेर पडतील? माझ्यातनं कोणकोणती व्हायब्रेशन्स पुढच्या काळामध्ये बाहेर पडणार आहेत, विचार बाहेर पडणार आहेत, काय काय करता येईल, काय काय विचार करता येतील, कोणकोणते व्हायब्रेशन्स या विश्वामध्ये मला सोडता येतील, तुम्हीच विचार करा.